Hello guys, welcome back to my Mausi's channel. तो बेसिकली आत्ता 12 वाजून गेलेत आणि आज आहे आराध्याचा बर्थडे. आत्ता रात्रीचं आम्ही व्लॉगिंग करतोय.
शॉर्ट्स उभं घे ना.
फिश आहेत. हॅलो,
मला माहिती नाही चेंज केलेली.
ए हाय करा सगळ्यांनी.
आज हे सगळेजण आराध्याच्या बर्थडे साठी आलेले आहेत.
हाय करा.
ह्यांना उद्या स्कूलला जायचंय, कॉलेजला जायचंय.
हे
काय काय काय
कामाला जायचं, बरोबर आहे.
मला उद्या सगळे कामाला जायचे, लवकरात लवकर बर्थडे करावे.
हा, हे कामावाले लोक पण आहेत इथे.
हे आमचे आई साहेब आहेत, ते घरीच बसणार आहेत, ते आजारी आहेत त्यामुळे.
आणि इथे आहे मेन बर्थडे गर्ल.
तोंडात बोट घालत आहे. अरे बापरे, बघा सगळ्यांना हाय करत आहे आराध्या.
Hello. Oh my God,
हाय कर.
hello. हा आहे आराध्याच्या बर्थडेचा केक आणि ही आहे आराध्या, जिला एकदम घाई होतीये ते केक खायची.
सारखी घेत आहे. बघा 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 हिला बघा कसं थांबून ठेवायचं. बघा पटापट पटापट ऑप्शन करा. चला, जे आता आमची आई करत आहे ऑप्शन आराध्याला
हो, ओरडू नका ना, ओरडू नका, त्याच्यात येईल.
अक्षदा टाकत आहे.
Struggles guys, struggles of YouTuber.
अरे वा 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 वा.
सांगू का पासवर्ड?
हे
बापरे,
मामाचं काय आलं?
आकर बेटा, आकर बघू, आकर. Very good. Wow, तिला माहित नाही काय खायचं, आता तिला कळेल साखर खातात म्हणून.
wow. मावशी तू घे,
एक फोटो पण मध्ये काढ ना, याचा काढला
ह्याच्यामध्ये स्क्रीनशॉट मारू ना.
नाही ना, ते वेगळा येतो ना. बघा आता ही आमची मावशी बरोबर ओळख आहे आराध्याची.
मावशीची हाईट जास्तच आहे, फ्रेम मध्ये नाही येते.
हा.
बर्थडे चल रहा ना.
आराध्याला बघा कसा येत आहे, तिच्या डोक्यावरती अक्षदा पडत आहे, त्यामुळं आता आराध्याला बघा कशी होत आहे ऑप्शन. बघ आराध्या, बघ बघ वरती बघ आराध्या, हे बघ बघ आराध्याला पैसे पण ओवाळायचा. छान छान. हा हे बघ, हे बघ आराध्या. या मावशीबाई मामीबाई आमच्या, हे आराध्याची बहिणी,
या मामी, वहिनी, मामी
माझी वहिनी.
बधिरे. हा आहे आराध्याचा सगळ्यात मोठा भाऊ, मावशीचा मुलगा
हम्म.
सौरभ दादा.
मोठ्या मावशीचा मुलगा.
ही आहे मावशी. हे मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री, हा प्रोडक्ट.
<laughs> सगळेजण एकमेकांचं दिसत आहे.
हा चला, आराध्याचं डोकं दुखायला लागलं.
आराध्याला टेन्शन आलं आहे, ब्लॉगिंग कसं चालू आहे म्हणून.
आराध्या म्हणती
कशा लावायच्या? कशा लावायच्या? अशी लावायच्या. लाव तो, लाव तो, लाव.
नाही नाही.
वहिनी, त्याच्यातून एक नंबरचा काढा ना आराध्याचा. माझ्या बॅग मधून, बॅग मधून काढा.
आराध्या एक नंबरची झाली आहे.
ए, बॅग मधून काढा ना, बॅग मधून काढा ना. तुम्ही तिला गिफ्ट नाही दिलं राव, एवढ्या चांगलं ओवळून दिसतो. ड्रेस नाही दिले लेकराला माझ्या. हं?
आधीच घातले आमचे गिफ्ट.
पुढे दिले ना तीन जणांचे तीन ड्रेस.
त्याची
आणले इकडे. द्या पाठीशी, उठा.
Guys, this is the reality of this vlogger. घ्या पटते शिवडा. From us to Aaradhya.
अरे वा, बघा आराध्याला किती आवडलेला आहे.
किती आवडली, किती फेकायला लागली.
सुंदर आहे. बघू, मावशीने घेतली तिच्या बघा.
ओव्हर ऍक्टिंग के 10 रुपये काटेंगे.
याच्यात मेणबत्ती
वाव, बघा किती
कोण बोललं हे?
नाही.
किती क्वीट आहे, किती क्वीट आहे बघा. अरे पण टाक ना.
क्यूट. 5 दिवस, किती दिवस
अरे ते नाही
किती
झाले घेऊन
असं.
क्वीट आहे, वा, छान आहे आराध्याची.
बसले. वाव, आराध्याची फ्रॉक एकदम आराध्यासारखीच आहे. क्यूट.
हा.
क्यूट आहे, क्यूट नाही.
चला चला मावशी या, दुसऱ्या मावशी या. ठेवा इथं फ्रॉक आराध्याची.
दुसरी मावशी.
खोलून द्या ना,
आता संगीताजी चिंतोडे यांचं पदार्पण होतंय.
खोलून द्या. फ्रॉक मस्तपैकी बघा ना. मग बर्थडेला आराध्याला हीच घालणार आहे मी. बघा किती सुंदर दिलेली आहे मावशीने frock.
This is a pretty one piece for single one piece.
किती सुंदर दिली आहे. भरपूर छान दिसत आहे आराध्या.
कशाला ती एवढी घाण.
हा,
ते
<laughs>
ये कुठे अगरबत्ती?
गाईज, आता आराध्याची आजी त्यांचं पदार्पण झालंय.
तुम्ही या ना. आता आईला देता येते का हे? तुम्ही पण या ना धरायला असं.
आराध्याच्या आई, आजी आणि मामी यांच्यातर्फे
जय.
हा, हे धरा.
सप्रेम भेट हे पांढरं शर्ट आणि खाकी पॅन्ट
आणि ही फ्रॉक आणि आराध्या
आणि सुंदरशी फ्रॉक.
ती पण मामाकडून गिफ्ट,
आज सगळे पिंक पिंक बनायला लागलेत. इथे पण पिंक आहे, इथं पिंक आहे, इथं
हा.
ही पण मामानेच गिफ्ट दिलेली आहे.
पिंक आहे, इथं पण पिंक आहे.
होय, ही पण मामानेच गिफ्ट दिलेली आहे.
Wow, pretty.
वा, मेणबत्ती, मेणबत्ती.
बघा आराध्याची कशी फ्रॉक आहे छान.
आराध्याचं डोकं दुखायला लागलं सगळ्यांच्या गप्पा ऐकून.
मेणबत्ती तिकडेच राहिलं.
Aaradhya is just tired.
चला द्या ठेवून तिथं.
So this is आराध्याचा बर्थडेचा cake, princess cake for princess Aaradhya. Wow. So आता कट करणार आहे ना?
हो, कट करणार आता.
हा.
काय घड्याळात आणायचं दुसरं
इथं माचीस नाही लाव, माचीस नाही लाव ना.
काय ते ठेवली
इकडं माचीस.
लावू?
हा लाव.
नाही.
पेटवलं. विराज ये ना इकडनं.
राहून दे बस. नाही ठेवून काय मस्करी करतात. बंद केले का चालू केलं?
आराध्या हनुमान सारखी आहे. तिला जसं हनुमानला सनला वड हातात घ्यायची तसं हिला आग हातामध्ये घ्यायची.
हा, चला, आज आराध्याचा वाढदिवस आहे. बघा तुम्ही. आराध्या, फुक एकदा बेटा, फुका.
फुका. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Aaradhya. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Aaradhya. Happy birthday to you. Happy birthday to you.
बघा आराध्या पण किती खुश झालेली आहे. बघा कशी टाळ्या वाजवत आहे. हा, छान. आता बघा आराध्याला केक चारते. तिला खूप खायचा होता, भरपूर वेळापासून थांबून ठेवलं होतं. जर बेटा.
This is first time Aaradhya eating cake.
वा, बघा आराध्याला किती केक आवडत आहे बरं का. तिला क्रीम चाला सगळ्यांनी. बघा मावशी चारत आहे. थोडस मागून घे, मग मावशी पण येईल. हा बघा.
Oh, sorry.
सगळ्यांची लाईन लागलेली आहे. बघा विराज दादा पण चारत आहे, मामी चारत आहे. अरे बापरे, दादा पण बघा, निशांत दादा पण चारत आहे. चार चार बेटा. चार.
जाऊ त्याचं तो.
एक पण चारत नाही, सगळे चाटत आहेत.
चार मावशी, चार तू चार. पुन्हा चार ना. चार, इथून इथून घ्यायचं.
हो का टाकल्या?
चार, चार.
आज
नाही नाही, हे मावशी चारत आहे आराध्याला.
बस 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 बस.
हा, Very good.
चला.
अरे वा, बर्थडे बघा आराध्या स्वतःच बघा कशी किती खुश झालेली बघा.
आराध्या, आराध्या, केक कसा आराध्या?
आराध्या, केक तुला आवडला?
छान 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 बोला ना.
आराध्या, केक छान आहे ना? आराध्या.
आवडला आराध्याची फ्रॉक बघा.
पाऊस पडेल.
बघा फ्रॉक आराध्याची किती छान आहे.
Pretty little baby, I'm so in love with you.
बघा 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 बघा.
बघा बघा, बघा बघा, बघा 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 बघा.
अगो बया.
See see, see see, She sees herself in the mirror.
बघा किती छान दिसत आहे माझी आराध्या. परी दिसत आहे माझी.
Aaradhya.
नाही, गाडी
म्हणलं सकाळ सकाळ मला 9 वाजता ब्लॉग टाकायचा
काढू का बाहेर?
काढा दोन दोन टाका.
आहे म्हणून रात्रीचा ते कट केला आहे. हा.
हा.
छान आहे ना आराध्या? छान आहे ना?
हो.
बघा हे आमचे
हा, मला हे खायचं.
एक घाणेरडे, छी.
जेव्हा केक कटिंग होते त्याच्यानंतर केकचा पोस्टमॉर्टम व्हायचा सुरू होतो आमच्या घरात.
अरे नजर लगदी.
नजर नजर. हा केक पहिला कसा होता आणि आता कसा झालाय.
बघू बघू बघू.
पण ठेवायचा कुठे? ठेवायचा इथे.
कुठे? इथे इथे इथे.
बघा बघा.
बघा दीदी कशा करत आहे टाइमपास. बघा त्या दीदीची ऍक्शन बघा माग.
Hello guys, welcome back to my channel.
बघा केक खाताना दाखवा जरा दादा.
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
बाय बाय.
बाय.
आता व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.
सबस्क्राईब करा गाईज आणि लाईक करा, कमेंट करा.
आमच्या घरातली इंग्लिश मॅडम आहे.
Bye guys, bye bye bye.
Bye दीदी.
Bye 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 bye.